Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.
संपूर्ण भारतात आता राममय वातावरण होत आहे. जवळपास 550 वर्षापासून प्रलंबित असलेल्या अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिराची निर्मिती पूर्णत्वास येते. 22 तारखेला प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर सांगली शिराळा तालुक्यातील कांदे या गावातील रंगोली कलाकार सुनील कुंभार सांगली ते अयोध्या अशा मोटरसायकल प्रवासात 25 ठिकाणी भव्य रांगोळी काढत प्रभू श्रीरामांची भक्ती करत आहेत. सोलापुरात गुरुवारी सकाळी दाजीपेठ येथील श्रीराम मंदिरात त्यांनी आपली सेवा बजावली. यावेळी सुनील कुंभार यांनी भव्य रांगोळी साकारत प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना दिवशी सर्वत्र राममय वातावरण करण्याचा मानस व्यक्त केला आहे.
जय श्रीराम. मी सुनील कुंभार, कांदे, शिराळा तालुका, सांगली जिल्हा, महाराष्ट्र. ते अयोध्यापर्यंत 25 शहरामध्ये प्रबोधन अशी रांगोळी काढत जाणार आहे. तर रांगोळी काढत असताना आपण 22 जानेवारी रोजी 550 वर्षांच्या संघर्षानंतर जे आपल्याला आपल्या पिढीमध्ये रामाची प्रतिष्ठापना आपल्या डोळ्यानं पाहायला मिळते, हे आपलं भाग्य आहे, आपल्या पिढीचं भाग्य आहे. एवढ्या मागच्या पिढ्यांनी एवढं संघर्ष केला, एवढ्या लाखो लोकांनी बलिदान दिलं, त्यातून आत्ता आपल्याला ही प्राणप्रतिष्ठापना बघायला आपल्या पिढीमध्ये मिळते. आपण याचं भाग्य मानलं पाहिजे. आणि मी ही जनजागृती करत महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमधल्या 25 शहरामध्ये अशी 500 ते 1000 स्क्वेअर फूट रांगोळी काढत अयोध्यापर्यंत मी कमीत कमी 25,000 स्क्वेअर फूट रांगोळी कंप्लीट करणार आहे. आणि तिथे गेल्यानंतर 1.5 ते 2 टन रांगोळी घेऊन पूर्ण अयोध्या नगरी रंगीतमय रांगोळीमय करण्याचा निर्धार पकडला आहे. तर त्यासाठी आपणही आपलं घर, आपलं वातावरण रांगोळीमय करा, दिवे लावा, पूर्ण दिवस राममय करा, ही माझी सर्वांना सदिच्छा आहे. आणि आपण अशा पद्धतीनं मला सहकार्य केल्याबद्दल तुमचंसुद्धा मी आभार आहे.